C Marathi, चर्चाही होणारच.
ST stand परिसरातील आरक्षित जागेवरील पोस्टर हटवल्यानं तणाव, हिंदुत्ववादी संघटनांचा आक्रमक पवित्रा, गावबंद, पोलिसांचा कडक बंदोबस्त. कुंभोज इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचं ST stand परिसरातील आरक्षित जागेवर लावलेलं पोस्टर हटवण्यात आल्याच्या घटनेनंतर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. या प्रकाराचा निषेध करत हिंदुत्ववादी संघटनांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली असून आंदोलनाला हिंसक वळण लागल्याची शक्यता लक्षात घेता आज संपूर्ण गाव बंद ठेवण्यात आलं. मिळालेल्या माहितीनुसार ST stand जवळील आरक्षित जागेवर लावलेले पोस्टर गावातील अज्ञात व्यक्तीने हटवल्याचं समोर आलं. ही बाब समजताच विविध हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते घटनास्थळी जमले आणि दोषींवर तात्काळ कारवाईची मागणी केली. परिस्थिती चिघळू नये म्हणून पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत बंदोबस्त वाढवला. गावातील प्रमुख चौक, ST stand परिसर, बाजारपेठ, संवेदनशील ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस तैनात करण्यात आले. अतिरिक्त कुमकी मागवण्यात आली. वाहतूक नियंत्रणात ठेवण्यात आली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडून सतर्कता बाळगली जाते. दरम्यान या घटनेचा तपास सुरू असून पोस्टर हटवणाऱ्यांची ओळख पटली असून संबंधित आरोपींना हातकणंगले पोलिसांनी अटक केली. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहन पोलीस प्रशासनाने केलंय. बंदमुळे बाजारपेठा, शाळा, महाविद्यालय आणि दैनंदिन व्यवहारांवर परिणाम झालाय. परिस्थितीवर लक्ष ठेवून पुढील निर्णय घेतले जातील असं पोलीस प्रशासनानं सांगितलंय. परिणामी दिवसभर सदर घटनास्थळी अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन सदर घटनेचा निषेध केला व सदर आरोपीवर कायदेशीर कारवाई करून कठोर शिक्षा करण्याची मागणी केली. प्रतिनिधी विनोद शिंगे, कुंभोज.